सर्व मुलांना आणि सर्व पालकांना सर्वप्रथम नमस्कार. माननीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत शिक्षणाविषयी अभिप्राय आपल्याला कशा पद्धतीने अपलोड करायचा हे आज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण एखाद्या कोणत्याही ब्राउझरमध्ये जाऊया. तर सर्वप्रथम मी क्रोम ब्राउझरमध्ये जातो आणि त्यामध्ये Maha C M letter dot in ह्या वेबसाईटला जाऊन त्या ठिकाणी वेबसाईटला जाऊया आणि पुढे बघितल्यानंतर आपल्याला दिसून येईल की अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी प्लॅटफॉर्म उपलब्ध झालेला आहे की यामध्ये सर्वप्रथम आपल्याला आपल्या जो विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्याच्या पालकाचा भ्रमणध्वनी भरायचा आहे, कॅप्चा भरायचा आहे, विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याच्या शाळेचं नाव टाकायचं आहे आणि त्या विद्यार्थी ज्या जिल्ह्यात असेल, ज्या तालुक्यात असेल तो तालुका आणि जिल्हा निवडायचा आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी जे काही स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेले अभिप्राय असेल तो या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. म्हणून आपण सर्वप्रथम अपलोड हँडरायटिंग नोट फोटो, हस्तलिखित अभिप्राय फोटो याला क्लिक करूया. त्यानंतर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला माहिती दिसत आहे. तर सर्वप्रथम त्या विद्यार्थ्याच्या पालकाचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी टाकूया आणि हा नंबर पुन्हा एकदा आपल्याला तोच पाहून व्यवस्थित टाकायचा आहे. एका विद्यार्थ्याला फक्त एकदाच ह्या मोबाईल नंबरचा उपयोग होणार आहे, दुसऱ्या विद्यार्थ्यासाठी दुसरा मोबाईल नंबर लागणार आहे. कॅप्चा टाकूया आपण आणि कंटिन्यू म्हणूया. त्यानंतर त्या विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. विद्यार्थ्याचं नाव टाकत असताना संपूर्ण नाव हे इंग्रजीमधूनच टाकावं. त्यानंतर त्या विद्यार्थ्याच्या शाळेचं नाव, त्यानंतर तो विद्यार्थी ज्या जिल्ह्यात शिकत आहे तो जिल्हा निवडावा, त्यानंतर तो ज्या तालुक्यात शिकत आहे तो तालुका निवडावा आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. अभिप्राय विद्यार्थ्यांनी जो लिहिलेला असेल तो या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे, म्हणून आपण क्लोज बटनावर क्लिक करूया आणि अपलोड इमेज या बटनावर जाऊया. तर विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम जो अभिप्राय लिहिला आहे तो आपण शोधूया आणि त्याला क्लिक करूया. या ठिकाणी विद्यार्थ्याचा अभिप्राय आहे, तो अभिप्राय मी या ठिकाणी टाकला आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करतोय.
विद्यार्थ्यांनी लिहिलेला अभिप्राय या ठिकाणी अपलोड केला आहे. अशा पद्धतीने पुढे कॉंग्रॅच्युलेशन ही माहिती आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की विद्यार्थ्यांनी जी माहिती अपलोड केली आहे ती सक्सेसफुली झालेली आहे आणि म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्याचं माहिती अपलोड झालेली आहे. इथपर्यंतच आपल्याला काम करायचं आहे. धन्यवाद. सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.